नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पैसे येतात पण आपल्या हातात का टिकत नाही याविषयी सांगितलेली पूर्ण माहिती ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमच्याकडे पैसे येतात पण टिकत नाहीत. अचानक खर्च वाढतात, कधी आजार, कधी कर्ज, कधी घरात वाद, कधी अपघात, हे सगळं होतं आणि महिन्याच्या शेवटी हातात काहीच उरत नाही. सगळ्यात विचित्र गोष्ट काय माहिती आहे का? तुम्ही मेहनत करता, कमाई वाढते, पण तरीही तुमच्याकडे पैसे टिकत नाहीत. याचा अर्थ काय आहे? आज मी तुम्हाला याचे एक कारण सांगणार आहे जे नव्वद टक्के लोकांच्या घरात असतं, पण त्याकडे कोणीच लक्ष देत नाहीत. पैसे येतात पण थांबत नाही. या मागचं गुपित तुम्ही ऐकलं ना तर तुमचा विश्वास बसणार नाही. शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे, पैसा म्हणजे फक्त नोटा नाहीत, पैसा म्हणजे एक ऊर्जा आहे. जर घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर लक्ष्मी येते पण ती राहत नाही, टिकत नाही. आणि ही नकारात्मक ऊर्जा हळूहळू निर्माण होते आपल्या नकळत. आपल्याला कळतही नाही की आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली आहे. म्हणूनच पैसा तर येतो, खूप येतो, पण आपल्याकडे जसा आला तसा तो परत जातो, कशाच्या ना कशाच्या स्वरूपामध्ये. पैसे न टिकण्याची सात खरी कारणे कोणती आहेत? कारण एक, घरात सतत वाद, चिडचिड. जिथे सतत भांडण, राग, कटुता असते तिथे लक्ष्मी स्थिर राहत नाही. कारण दोन, देव गुरूंचा अपमान किंवा दुर्लक्ष. गुरु, आई वडील, देव यांच्याबद्दल मनात राग ठेवणे, हे जर तुम्ही करत असाल तर तुमच्या घरात लक्ष्मी येऊनही वापस जाईल. कारण तीन, अन्नाचा अपमान. ज्या घरामध्ये अन्नाचा अपमान होतो, उरलेलं अन्न फेकून दिलं जातं, अन्नावरून वाद, अपमान, हे पण लक्ष्मीला दूर करतं आणि अन्न अन्न देवी माता ही आपल्या घरातून निघून जाते, अन्नपूर्णा माता. कारण चार, घरात अस्वच्छता, विशेषतः स्वयंपाकघर, देवघर, दाराजवळ घाण असल्यास पैसा टिकत नाही.
कारण लक्ष्मी ही स्वच्छतेसाठी असते. जिथं अस्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास नसतो, तिथे अलक्ष्मीचा वास असतो. कारण पाच, चुकीची दान पुण्याची पद्धत. दाखविण्यासाठी दान करणे किंवा अयोग्य वेळी अयोग्य व्यक्तीला दिलेलं दान उलट नुकसान करतं. कारण सहा, पैसे येतात तेव्हा गर्व, पैसा आला की मी सगळं करतो असा अहंकार लक्ष्मीला दूर पळवतो. कारण सात, गुरुकृपेचा अभाव. ज्याच्या आयुष्यात गुरु नाही त्याच्या आयुष्यात स्थैर्य नाही. म्हणूनच गुरु विनय गुरु विना काहीच नाही, गुरुच्या विना आपलं काहीच होत नाही. म्हणून गुरु हा असायलाच हवा. दत्त महाराजांनी सांगितलेले यावर उपाय. जेव्हा तुमच्या घरात पैसा टिकत नाही तेव्हा दत्त महाराजांनी असे काही उपाय सांगितलेले आहेत, ते तुम्ही अवश्य करा. दत्त संप्रदायात यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगितला आहे. एक, गुरुचरित्र वाचन. गुरुचरित्र फक्त समस्या सोडवत नाही, ते घरात लक्ष्मी स्थिर करतात. सकाळी किंवा दुपारी बारापर्यंत अंघोळ करून स्वच्छ कपड्यात शक्यतो स्वतःच्या घरात सातत्याने गुरुचरित्राचं वाचन करा. उपाय दोन, गुरुवारचा नियम. प्रत्येक गुरुवारी घरात एक दिवा गुरुदत्ताच्या नावाने लावा. उपाय तीन, घरात हे वाक्य बोला, आजपासून घरात कमी आहे असं नाही, पुरेसं आहे असं बोला. असे केल्याने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि जेव्हा जिथे सकारात्मक ऊर्जा असते तिथे लक्ष्मी नेहमी स्थिर राहते. मी चमत्काराचं वचन देत नाही, पण एक गोष्ट नक्की सांगते, जर गुरुकृपा मिळाली तर पैसा येतोच, पण त्याहून महत्त्वाचं तो टिकतो. जरी पैसा तुमच्याकडे आला तरी तो टिकला पाहिजे. नुसता पैसा येऊन काहीच होत नाही, तो योग्य कामाला आणि योग्य मार्गाला लागलाच पाहिजे. आज हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला हाही योगायोग नाही. म्हणूनच आपण कमेंटमध्ये जय जय श्री गुरुदेव दत्त असं लिहा. तुमच्या मनाला जर मनाला हा व्हिडिओ स्पर्श झाला असेल तर कमेंट नक्की करा, जय श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमच्याही घरात हे सगळे प्रश्न येत असतील, ह्या सगळ्या अडचणी येत असतील तर तुम्ही हे उपाय नक्की करा. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि विश्वासाचा उपाय आहे तो म्हणजे गुरुचरित्राचं पारायण. जर तुम्ही या संकटात असाल तर तुम्ही नक्की गुरुचरित्राचं पारायण करा. या पारायणामुळं जे अशक्य आहे ते पण शक्य होईल आणि तुमच्या सगळ्या समस्या दूर होतील. फक्त दत्त महाराजांवर विश्वास ठेवा, आपल्या गुरुवर विश्वास ठेवा, तुमचे कल्याण ते केल्याशिवाय राहणार नाहीत. गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.